थांबा. हां, असं केलं कुठं दुखतं? इकडं दुखतं. ठीक. आणि असं इकडं पाय केलं कुठं दुखतं?
तिथंच.
इकडं दुखतं. ठीक. असं पाय वाकवलं कुठं दुखतं? तिकडं दुखतं.
ऐक.
असं तिकडं दुखतं. बरोबर. करा पाय मागं पुढं करा. आता आता कळ लागते का आपण उपचार केलो? हं? मोकळं झालं ना? तो पाय द्यावर लांबून, तो खालचा द्या लांबून. असं इकडे ठेवलं दुखतं का आता? नाही दुखत. ठीक आहे. असं इकडे केलं दुखतं का आता? नाही दुखत. वाटतंय ना मोकळं? हं, ठीक. हं, ठीक. ओके.